आपण या ठिकाणी महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळाच्या या शहापूर कार्यालयामध्ये आहोत आणि या ठिकाणी भात खरेदी ही जी योजना आहे आणि ती या ठिकाणी चालू झालेली आहे. त्यासाठी जी नोंदणी आहे ती नोंदणी चालू केलेली आहे. या ठिकाणी KYC form या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि स्वयं घोषणापत्र सुद्धा आहे. त्याचसोबत शेतकऱ्यांना सोबत आधार कार्ड, बँक पासबुक, सातबारा, त्यानंतर सातबाऱ्यावर एकापेक्षा जास्त नावे असल्यास संमतीपत्र अशी कागदपत्र या ठिकाणी स्वसाक्षांकित देण्याची गरज असल्याचं या ठिकाणी कार्यालय सांगण्यात येतं. आणि हे जे फॉर्म आहे हा फॉर्म शेतकऱ्यांना या ठिकाणी भरून द्यावा लागणार आहे. हा KYC form आणि त्यानंतर सोबत कागदपत्र या ठिकाणी जर भाताची नोंदणी करायची असेल तर त्या ठिकाणी द्यावं लागणार आहे. अशा पद्धतीनं शहापूर तालुक्यामध्ये 5 मंडळ मंजूर असून पूर्ण या ठिकाणी शहापूर उपप्रादेशिक व्यवस्थापक कक्षामध्ये एकूण 8 मंडळ आहेत. मग ती मुरबाडमध्ये 3 असतील आणि शहापूरमध्ये 5 मंडळ या ठिकाणी आहेत. भात खरेदीसाठी जी नोंदणी लागते ती नोंदणी प्रत्येक विभागावर या ठिकाणी चालू केलेली आहे. शेतकऱ्यांना या ठिकाणी आव्हान आहे की त्यांनी आपापले सातबारे आणि ही जी कागदपत्र आहेत ती कागदपत्र घेऊन त्या ठिकाणी नोंदणीसाठी जायचं आहे. या ठिकाणी कार्यालयाच्या माध्यमातून सांगण्यात येतं की 31 डिसेंबर ही शेवटची तारीख आहे आणि म्हणूनच शेतकऱ्यांनी या ठिकाणी आपली नोंदणी करणं गरजेचं आहे. कॅमेरामॅन संजय फरडेसह पत्रकार योगेश हजारे, मी ठाणेकर न्यूज चॅनल, शहापूर.